हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे सोमवार आणि इकडं सकाळचं काम चाललेलं आहे माझं. देवपूजा झाली, चहा नाश्ता सगळं झालेलं आहे आणि स्वयंपाक करायला लागलो आहे. आणि बाबासनी बरं नाही म्हणून त्यांनी दवाखान्याला गेल्यात घेऊन. त्यांना बरं वाटतं आता. आणि आता बाबासनी बरं नाही आहे, सलाईन त्यांना लावायला लागल्यात. त्यांना शुगर जास्त झाले त्यामुळं बरं वाटत नाही म्हणून काल संध्याकाळी सकाळी सलाईन झालेलं आहे आणि परत आज सकाळी घेऊन गेलेले आहेत. चला इकडं काम चाललं आहे माझं. स्वयंपाक बघा काय काय बनवलेलं आहे. गवारीची भाजी बनवलं आहे बघा, आणि इकडं डाळीची आमटी, अक्क मस अक्क मूग आहे त्याचं आमटी बनवलेलं आहे. इकडं पसारा सगळं काढायचं आहे, अजून चपाती करायचं आहे. आणि इकडं बाहेर भेंडी काढायला लागल्या दादा. काल थोडं काढलेलं आहे मी संध्याकाळी. हे बघा आज बाजारला घेऊन जाणार आहेत. काल कसं म्हणजे एवढं राहिलेलं होतं आणि आता एक दिवसात आणि जरा मोठं होतं आहे म्हणून ते आम्ही सोडलं होतं काल संध्याकाळी काढताना. आणि ते आता दादा काढायला लागल्यात. स्वयंपाक चालला आहे आता, वाजले अकरा वाजलेला आहे. बघा पसारा. अजून स्वयंपाक चपाती करायचा आहे, अजून चपात्या करायचा आहे. आमटी भाजी झालेला आहे. चुलीवर भात ठेवलं होतं, भात पण झालेला आहे. चला चपात्या तेवढं करून घेतो आणि धुणं भांडी सगळं आवरायचं आहे. इकडं पसारा झालेला आहे, म्हणजे सगळं स्वयंपाक आवरलं आहे, चपात्या तेवढं करायचं होतं म्हणून हे सगळं आवरतो पहिलं. बघा मी किती पसारा करून ठेवलेला आहे. स्वयंपाक करायला बसलं की नाही सगळं बाजूला ठेवतो, कारण मला उठून मीच घ्यायला पाहिजे. त्यामुळे मी सगळं काय पाहिजे ते सगळं माझ्या जवळच ठेवतो. त्यामुळं आता सगळं एकदमच काढून ठेवतो आता सगळं झाल्यावर, कारण काय तर पाहिजे असलं उठून मीच घ्यायला पाहिजे. त्यामुळं सगळं पसारा जे स्वयंपाक होईपर्यंत काय सगळं आजूबाजूलाच ठेवून घेतो माझ्यापाशी. चला आता सगळं आवरलं आहे, सगळं काढून लोटून ठेवतो. मग पीठ मळून घेतो आणि चपात्या तेवढं करून घेतो. बाबा त्याने येतच असेल. आणि इकडं दादा भेंडी काढून आणलेलं आहेत, म्हणजे काल पण काढलेलं होतं थोडं आम्ही आणि थोडं राहिलं होतं ते काढलेलं आहे. बाबा पण आलेलं आहेत. मी चपाती आणि भाकरी करून काढलं, करून का बा झालेलं आहे. मग ते बघा सलाईन सुई आहे हातात त्याच्या.
आता सगळं आवरलं आहे आणि इकडं त्यांनी पण लावा लागल्यात भेंडी. ते आता बाजारला जाणार आहेत. आणि थोडं कोथमीर आहे काय ते पण जरा थोडं काढून आणूया म्हटले त्यांनी, म्हणजे विकायला चाललेलं आहेत बाजारला, त्यामुळं चाललेलं आहे मी आणि त्यांनी. आणि तिकडं कोथमीर काय तेवढं झालं नव्हतं, मग त्यामुळं म्हटलं आता कोथमीर काय नको, घरात तेवढं पाहिजे म्हणून एकच पेंडी तेवढं काढून घेतले थोडं त्यांनी. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. आणि कारण काल ते संध्याकाळी खूप मोठा पाऊस आला, त्यामुळं पुढचा व्हिडिओ मी केलेच नाही. चला आता मी घरी चाललेलो आहे. Bye bye.